बीडमध्ये चुरशीच्या लढाईमध्ये पंकजा मुंडे यांचा पराभव झाला. यानंतर त्यांच्या समर्थकांमध्ये मोठी नाराजी पसरल्याचं चित्र पाहायला मिळतंय. कारण त्यांच्या पराभवामुळे निराश होऊन जवळपास 4 तरुणांनी आत्महत्या केली आहे. हे 4 तरुण नेमके कोण होते आणि बीडमध्ये पंकजा मुंडे यांच्या पराभवाची नेमकी कारणं काय आहेत पाहूयात. नमस्कार, मी समीक्षा बेंडे दरगड, आपण पाहताय BAKHARLive. या 4 तरुणांच्या आत्महत्येनंतर पंकजा मुंडे यांनाही चांगलाच धक्का बसलाय. आणखी जर कोणी जीव दिला तर मी राजकारणच सोडून देईल असं भावनिक आवाहन त्यांनी समर्थकांना केलं आहे. त्यांच्या पराभवानंतर गणेश उर्फ हरिभाऊ बडे, सचिन मुंडे, पांडुरंग सोनवणे आणि पोपट वायभसे या 4 तरुणांनी आपलं जीवन संपवलंय. यापैकी पांडुरंग सोनवणे हे अंबाजोगाईमधील डिगोळ आंबा तालुक्यातील रहिवासी होते. पंकजा मुंडे यांच्या पराभवानंतर ते नैराश्यात होते असं त्यांच्या आईनं सांगितलं. तसंच गावकरी म्हणाले की त्यांचं पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्यावरती नितांत प्रेम होतं. मी पांडुरंग सोनवणे पंकजा ताईचा पराभव झाला हे मी सहन करू शकत नाही, त्यामुळं मी आत्महत्या करतोय अशा आशयाची चिठ्ठी लिहून पांडुरंग सोनवणे यांनी आत्महत्या केली होती. तर गणेश उर्फ हरिभाऊ बडे यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. बीडच्या शिरूर कासार तालुक्यातील वाराणीमध्ये त्यांनी आपलं जीवन संपवलं. तर चिंचवडीमधील तरुण पोपटराव वायभसे यांनीही आत्महत्या केली. त्यांनाही पंकजा मुंडे यांचा पराभव सहन झाला नाही. त्यांच्या निधनानंतर भाजप नेत्या पंकजा मुंडे यांनी पोस्ट शेअर करून शोक व्यक्त केला होता. पंकजा मुंडेंनी या तरुणांच्या कुटुंबियांची भेट घेतली. यावेळी त्यांचं सांत्वन करताना पंकजा यांनाही अश्रू अनावर झाले. अनेकदा आव्हान केल्यानंतरही आत्महत्या होत असल्यानं त्यांनी समर्थकांना भावनिक साथ घातल्याचं पाहायला मिळालं. तसंच मला अपराधी असल्यासारखं वाटतंय, आता आणखी कोणी जीव दिला तर मी राजकारण सोडेन असं त्या कुटुंबियांच्या भेटीनंतर म्हणाल्या होत्या. त्यांनी या तरुणांच्या मुलींची जबाबदारीही घेतली आहे.
पंकजा मुंडे रडल्या हे महत्वाचं नाही, पण का रडल्या हे महत्वाचं आहे. मला हे लोक नाही गमवायचे आहेत. पराभवानी विजयाने मी हालणारी नाही, पण अशा गोष्टी मला खूप हादरवून टाकतात. त्यांची मुलगी जेव्हा तिच्या वडिलांना काय आप्पा बाबा म्हणून रडत होती तेव्हा मला खूप अस्वस्थ झालं, कारण तिची वेदना मी समजू शकते.
आणि मी खूप त्या झेललेल्या आहेत आणि मी तशी व्यक्त होत नाही कधी अशा बाबतीत, किंवा अश्रू माझ्या डोळ्याच्या कडाच्या बाहेर येऊ देत नाही. पण आज मी अस्वस्थ आहे आणि माझ्या स्वतःवर संतुलन बिघडेल असं माझ्यावर प्रेम करणाऱ्यांनी करू नये एवढीच विनंती आहे. प्लीज प्लीज आत्महत्या करायचं हे सत्र इथेच थांबवा. आणि जे काय तुम्हाला ते बळ येतं ना आत्महत्येसाठी, मुलांना खूप हिंमत लागते आत्महत्या करायला. रडक्या बेकड लोकांचं काम असं वाटणं वेगळं आहे, पण ती हिंमत माझ्यासाठी पुढचे 100 दिवस द्या. हे सगळं पालटून टाकू, हे सगळं उलटून टाकू, विश्वास ठेवा.
खरं तर दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्यानंतर प्रीतम मुंडे या 10 वर्ष बीडमध्ये खासदार राहिल्या. त्यानंतर पंकजा मुंडे यांचा यंदा बीडमध्ये निसटता पराभव झालाय. हाच पराभव वंजारी समाजाच्या भावनेचा विषय बनल्याचं बोललं जातं. गेल्या विधानसभेत भाऊ धनंजय मुंडेंनीच पंकजा मुंडे यांचा पराभव केला होता. मात्र यंदा अजित पवार गट सत्तेत आल्यानं खुद्द धनंजय मुंडे हेच प्रचारासाठी मैदानात उतरले होते. तरीही पंकजा यांना बीडचा गड राखता आला नाही. पंकजा यांच्या पराभवाची अनेक कारणं असल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. मराठा आंदोलन आणि जरांगे फॅक्टरचा फटका पंकजा मुंडेंना बसला असं बोललं जातं. तर आंदोलन करून आरक्षण मिळत नाही असं वक्तव्य पंकजा यांनी केलं होतं, तेच त्यांना भोवलं असावं. तर मराठा, मुस्लिम आणि दलित समाज एकत्रित आल्यानं पंकजांना फटका बसला हेही त्यांच्या पराभवामागचं एक कारण असल्याचं म्हटलं जातं. याशिवाय गेल्या 5 वर्षात पंकजा बीड जिल्ह्यात जनतेत फारशा गेल्या नाहीत. तर राष्ट्रवादीतील फुटीमुळे सहानुभूती शरद पवारांच्या राष्ट्रवादी सोबत राहिली, त्यामुळेच बीडमध्ये शरद पवारांच्या शिलेदाराचा विजय झाला असं बोललं जातं. मराठा आरक्षणाचा पंकजा मुंडे यांना फटका बसला असला तरीही वंजारी समाजाची मतं त्यांच्याच बाजूने होती, त्यामुळेच त्यांचा पराभव समर्थकांच्या चांगलाच जिव्हारी लागल्याचं पाहायला मिळतंय. याशिवाय विधानसभा येथे खचून जाऊ नका असं सूचक विधान नुकतंच पंकजा मुंडे यांनी केलं आहे. त्यामुळं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आता पंकजा मुंडे यांच्यावर आणखी कोणती मोठी जबाबदारी दिली जाते का ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर जरूर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधून जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.